एक रणरणत्या उन्हाचा दिवस होता. एक कावळा तहानेने खूपच त्रासला होता. तो आकाशात भरकटत होता पाण्याच्या शोधात. झाडावर बसून त्याने नजर फिरवली, पण कुठेच पाणी दिसत नव्हतं. कावळा आता खूपच निराश झाला होता. अचानक त्याच्या डोळ्यात चमक आली. त्याला दूर एक घागर दिसली. कदाचित त्यात पाणी असेल. तो झपाट्याने घागरीपाशी गेला, पण पाणी खूपच खाली होतं. त्याची चोच पोहोचत नव्हती. आता काय? पण कावळा हुशार होता. त्याने आजूबाजूला पाहिलं आणि त्याला एक कल्पना सुचली. खडे, हो खडे. त्याने एक एक करून खडे उचलले आणि घागरीत टाकायला सुरुवात केली. हळूहळू पाणी वर येऊ लागलं. प्रत्येक खड्याने पाणी आणखी वर जात होतं. कावळा उत्सुकतेने पाहत राहिला. शेवटी पाणी इतकं वर आलं की तो आरामात प्यायला. कावळ्याची तहान भागली. त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. कावळा आनंदाने उडून गेला आणि आपल्याला शिकवून गेला, शहाणपणा आणि मेहनतीने कोणतीही अडचण पार करता येते. Thank you.